विवाह होऊन पवित्र आणि पातिव्रत्यपूर्ण जीवन जगण्याची ताकद शिव ह्या सुवर्णपुरामध्ये. हे Solapur ला एकच नाव नाही आहे, सुवर्णपुर अभिनव श्री प्रूफ आहे, प्रूफ आहे. त्या दृष्टीनं हे सर्व काय तुम्हाला एवढं यात्रा, एवढं लोक कसं काय येतात हो?
भक्ती नाही येत.
नाही, एवढं काय आकर्षण आहे, त्याला कारणीभूत प्रभू परमात्माचा प्रतिरूप असलेले शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज या सुवर्णपुरामध्ये सोनालीमध्ये बसून सर्व लोकांचा सांगतो, सर्व लोकांचा कल्याण व्हावं म्हणून चिंतन करतात, म्हणून सर्व काही चालू आहे. त्याच भावनेनं एवढं मोठे संख्या, 5, 6, 7, 8 लाख पब्लिक या ठिकाणी येतात, त्यांना शरण जातात, त्यांना आशीर्वाद घेऊन जीवनाचा वाट आपल्याला मिळते म्हणून येतात. त्यांना आलेले सर्वांना माझा गुरु, माझा अंतःकरणाचा आगाध शक्ती सिद्धरामेश्वर महाराज आयुर आरोग्य भाग्य संतोष समाधान शक्ती आणि विद्या आणि बल हे देऊन त्यांना आशीर्वाद करावा असे कळकळीची प्रार्थना ह्या ठिकाणी मी करतो. शिवयोगी सिद्धराम
सिद्धरामेश्वर महाराज की जय. आताच 52 वर्षे झाली.
माझा 58 वर्ष झाला मी सूत्रसंचालन करतो. मला 84 चालू आहे. ए नाही रे बाबा, मी सेवा आहे, मी पण सिद्धे आमचा आप्पासाहेब काडादी, आमचा माननीय धर्मराज काडादी मला सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं प्रधान शास्त्री म्हणून नेमलेला आहे. रोज गर्भमंदिरामध्ये मला 2 घंटा बसण्याची सुयोग आहे. मी श्रीरुद्र पठण करतो. येऊ का? हा, श्रीमद जगद्गुरु चार्य महाराज की जय.
पंचाचार्य महाराज जय.
श्रीमद जगद्गुरु मल्लिकार्जुन विश्वाराध्य चार्य महाराज की, वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महाराज की, तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय.
जय. शिवाचार्य महाराज की जय.
ओम हा माताजीना तुम्ही थांबू नका, तुम्ही जावा, मला काय दिसू द्या, समोरचं काय दिसू साहेब. हा हे बघा, माझा माता भगिनीना नम्रतेची विनंती आहे, तुम्ही लोक तिथं
कुमार
कुमार ಅಯ್ಯೋ.
तुझं पण इच्छा असेल तर.
ನಿನ್ನ ಹೆಸರೇನು?
अक्कलकोट तालुक्यात गुरववाडी हे 1300 ते 1500 लोकसंख्या असलेला एक छोटेसा खेडेगाव.